नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मुंबईत वेगवेगळ्या प्रकारचं स्ट्रीट food मिळत असेल ना, तर या स्ट्रीट फूडमध्ये सगळ्यात जास्त व्हरायटी असते ती सँडविचमध्ये. परंतु सँडविचमध्ये कितीही व्हरायटी असल्या ना, तर या विविध प्रकारच्या सँडविचसाठी मात्र एकाच प्रकारची एक विशिष्ट अशी चटणी बनवली जाते. ती चटणी कशी करायची हेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चटपटीत अगदी परफेक्ट अशी थिकनेस असलेली मुंबई स्पेशल हिरवीगार सँडविच चटणी. मुंबईची सुप्रसिद्ध हिरवीगार सँडविच चटणी बनवण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला एक मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण ज्या चमच्यानं पोहे खातो ना, ते चार चमचे भरून खारी बुंदी घालायची आहे. बुंदी दोन प्रकारची असते, एक मसाला बुंदी आणि एक खारी बुंदी म्हणजेच नमकीन बुंदी. यापैकी आपल्याला नमकीन बुंदी म्हणजे खारी बुंदी वापरायची आहे. या बुंदीमुळे चटणीला चव तर छान येतेच, शिवाय थोडासा दाटसरपणा येतो आणि रंगही छान येण्यास मदत होते. आता याच चमच्याने यामध्ये आपल्याला दोन चमचे फुटाणा डाळ म्हणजेच भाजकी डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ घालायची आहे. या डाळीमुळे चटणी स्वादिष्ट खमंग तर होतेच, शिवाय चटणी मिळून येते म्हणजे चटणीला दाटसरपणा येतो, म्हणजे पाणी एकीकडे आणि चटणी एकीकडे असं होत नाही. आता या चमच्याने यामध्ये आपल्याला चार चमचे पाणी घालायचे, म्हणजे ही बुंदी आणि ही डाळ यामध्ये भिजेल आणि मग चटणी बारीक होण्यास आपल्याला मदत होईल. आत्ता आपण पाण्याचा वापर केला आहे, त्याऐवजी तुम्ही दोन चमचे दही देखील वापरू शकता. दह्यामुळे सुद्धा चटणीला चव छान येते, रंग पण छान येतो आणि चटणी दाटसर सुद्धा होते. परंतु दह्यामुळे चटणी लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आपण दही वापरलं नाही आहे. आणि खारी बुंदी, फुटाणा डाळ याऐवजी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर तुम्ही बारीक शेव, जाड शेव, भावनगरी शेव यापैकी कोणतंही एखादं जिन्नस वापरू शकता किंवा पापडी देखील वापरू शकता. पहा बरं, तुमच्याकडे चार पाच ऑप्शन्स आहेत, यापैकी तुम्ही एकाचा तरी नक्की वापर करा. हे पहा, बुंदीनं पाणी शोषून घेतलंय, ती मऊ पडली आहे. आता यामध्ये आपल्याला चार सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. आलं लसणाचा नक्की वापर करा, यामुळे खूप छान आणि वेगळी चव येते. अर्धा चमचा जिरं, सात आठ तिखट हिरव्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून म्हणजे अर्धा चमचा अर्धा चमचा सैंधव मीठ घालायचे. तुमच्याकडे जर अख्खं खडे मीठ असेल ना तर ते नक्की वापरा. या चटणीला खरी चव येते ना ती त्या अख्ख्या मिठामुळेच. आता निवडून साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली मूठभर पुदिन्याची पानं, शिवाय निवडून साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीरीची अर्धी जुडी यामध्ये घालायची. परंतु ही कोथिंबीर घेताना आपल्याला तिच्या कोवळ्या देठांसहित घ्यायची आहे. कोथिंबीरीची खरी चव आणि सगळी पोषण मूल्य असतात ना ती या देठांमध्येच, त्यामुळे केव्हाही कोथिंबीरीचे देठ फेकून द्यायचे नाही. आता यामध्ये एका लिंबाचा रस आणि आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी दोन चमचे साखर घालायची आहे. तुमच्याकडे जर लिंबू उपलब्ध नसेल तर तुम्ही अर्धा चमचा आमचूर पावडर देखील वापरू शकता, परंतु लिंबामुळे जास्त चांगली चटचटीत चव येते. आपण अगोदर चार चमचे पाणी घातलं, एक लिंबाचा रस देखील घातलेला आहे, त्यामुळे आता यामध्ये आपण पाणी न घालताच हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत.
जेव्हा आपल्याला बारीक करताना यामध्ये पाणी घालण्याची गरज आहे असं वाटेल ना, तेव्हा त्यामध्ये हळूहळू म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून इतकं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, मी चार टेबलस्पून पाणी घातलं होतं. पाहताय ना तुम्ही आपल्या चटणीला रंग कसा हिरवागार आला आहे आणि थिकनेस तर पहा जसा आपल्याला हवा आहे ना अगदी तसा आला आहे, परफेक्ट. मुंबई स्पेशल गोड आंबट तिखट चटपटीत सँडविच चटणी तयार झाली आहे. आहे की नाही करायला अतिशय सोपी आणि पटकन तयार होणारी. या चटणीचा वापर आपण सँडविचसाठी तर करू शकतो, परंतु थोडीशी पातळ केली ना तर ही चटणी आपल्याला पाणीपुरी आणि भेळसाठी म्हणजे चाटसाठी देखील वापरता येते. आता आपण ही सँडविचसाठी चटणी तयार केली आहे, परंतु ही चटणी जर तुम्ही चाटसाठी वापरणार असाल ना तर त्याची चव आणि त्याचा थिकनेस तुम्हाला चाटप्रमाणे ॲडजस्ट करावा लागणार आहे. तयार झालेली ही चटणी आता आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. जर तुम्ही या चटणीची व्यवस्थित काळजी घेऊन ती फ्रीजमध्ये ठेवली ना तर महिनाभर काय दोन महिनेसुद्धा ही चटणी अगदी आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि ही चटणी करण्यासाठी तुमच्याकडे बुंदी, डाळ किंवा शेव यापैकी काहीच उपलब्ध नसेल ना तरी काहीच हरकत नाही. बुंदी, शेव, डाळ याऐवजी बेसन पीठ, खमंग खरपूस भाजून घ्यायचं आणि मग ते वापरायचं, किंवा अगदी शेवटचा पर्याय म्हणजे भाजके शेंगदाणे. चला तर मग वाट कसली पाहत आहे? तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मुंबई स्पेशल गोड आंबट तिखट चटपटीत सँडविच चटणी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.